नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एक रवा आणि कोकोनट पावडरपासून छान मिठाई बनवणार आहोत. करायला सोपी आणि खायला खूप टेस्टी आहे. तर यासाठी मी एक वाटी रवा घेतला आहे आणि रवा आपल्याला मिक्सरमध्ये थोडासा बारीक करून घ्यायचा आहे किंवा जर तुमचा रवा आधीच बारीक असेल तर डायरेक्ट घेतला तरी चालेल. आता माझ्याकडे जाड रवा होता, मी तो थोडा मिक्सरला फिरून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला पाऊण वाटी साखर आणि एक वाटी कोकोनटची पावडर घ्यायची आहे. तर आता मी डीमार्टमधून डायरेक्ट रेडीमेड आणलेली आहे. तर एक वाटी आपण ही मोजून घेऊया आणि त्यानंतर मिक्सरला कोकोनट पावडर आणि साखर एकत्र बारीक करून घ्यायची आहे. आता मी हे मिक्सरला फिरून घेते. आता मिक्सरला फिरून घेतल्यावर दोन्ही एकजीव झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. यानंतर एका वाटीमध्ये मी दूध घेतले आणि त्याच्यावर मी खायचा फूड कलर घालून घेतला आहे, तर तो मी हिरवा घातला आहे. यामुळे आपली मिठाईचा रंग छान दिसेल. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पिवळा वगैरेही घालू शकता. आता आपल्याला लागणारे तूप, मी 2 चमचे कढईमध्ये तूप घालून घेतलं. तूप गरम झाल्यावर यामध्ये आपण मिक्सरला बारीक केलेला जो रवा आहे तो घालून घ्यायचा आहे आणि एकदम मंद आचेवरती आपल्याला हा रवा 5 ते 6 मिनटं भाजून द्यायचा आहे. पाहू शकता मी गॅस एकदम स्लो ठेवला आहे आणि आपल्याला आता छान हा भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत एकीकडं आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट कापून घ्यायचे. तर मी खजूर आणि मनुके, काजू आणि बदाम अशा ड्रायफ्रूटचा वापर केला आहे. ते मी एकीकडे बारीक कट करून घेतलेत. आता आपला रवाही छान भाजून झाला आहे. यावर आपल्याला घालायचे आहे जे आपण मिल्क पावडर आहे ते आपल्याला 2 ते 3 चमचे यामध्ये घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचे आहे. तर सगळ्यात आधी आपण साखर आणि जे कोकोनट पावडर बारीक केली होती ती घालून घेतली, ती चांगली मिक्स करून घेतली. तर रवा एकदम लालसर झाला आहे आपला, त्यामुळे गॅस मी खाली बंद केला आहे. आणि आता आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावर घालायचं आहे दूध आणि दुधामध्ये हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यावरती जो आपण फूड कलर एकीकडे मिक्स करून ठेवला होता तो आपण घालून घ्यायचा आहे. तर आता मी तेही घालून घेतलं आणि आता एकदम छान आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे सर्व आपल्याला एकजीव होईल आणि गुठळ्या होणार नाही याची दक्षता घ्यायची आणि एकदम व्यवस्थित हे छान मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. हे जसं जसं मिश्रण मिक्स होईल तसं तसं ते आटलं जाईल. आता आटत आल्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे. तर 3 ते 4 चमचे मी मिल्क पावडर घातली. आता हीही छान आपण मिक्स करून घेऊया आणि यानंतर शिजून झाल्यावर याच्यामध्ये वरून तूप घालायचे. तुपाने आपलं हे मऊ होईल आणि आपला गोळा असा छान तयार होईल. तर आता तूप घालून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर आता आपल्या या मिश्रणामध्ये तूपही छान मिक्स झाले. आता या प्रोसेसला गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि कढईतून व्यवस्थित हे मिश्रण चिकटलेलं काढून घ्यायचं आहे. एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीवर किंवा मग थोडंसं थंड झाल्यावर हे एकजीव करून घ्यायचे. मी थोडेसे ड्रायफ्रूट तुपावरती शॅलो फ्राय करून घेतले. तर आता माझे ड्रायफ्रूटही छान फ्राय झालेत. थोडंसं तूप घालून घेतलं होतं मी याच्यावरती. आणि आता एकीकडे मिश्रणही बऱ्यापैकी थोडंसं थंड झालं होतं, म्हणजे हाताला चटके बसेल इथपर्यंत गरम ठेवलं. त्याला चांगलं एकजीव करून घेतलं, व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि मग त्याचा असा सॉफ्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि हा गोळा तुम्ही असा हाताने थापू शकता किंवा मग असं लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. तर अशी जाडसर लेअर होईल अशा प्रमाणात हा गोळा आपल्याला लाटायचा आहे. आणि त्याच्या मधोमध आपल्याला हे जे भरून घेतलेलं मिश्रण आहे, हे जे ड्रायफ्रूटचं तळून घेतलेलं मिश्रण आहे ते याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि याचा रोल करून घ्यायचा. आता तुम्हाला जर याच्यामध्ये ड्रायफ्रूट नसेल घालायचे तर मग हातावर याचे गोल करून घ्यायचे आणि डायरेक्ट जी कोकोनटची पावडर असते त्याच्यामध्ये रोल फिरून घ्यायचा, तरीही ही मिठाई अप्रतिम लागते. पण जर तुम्हाला ॲडिशनल हवं असेल तर मग तुम्ही असं ड्रायफ्रूट घालून रोल बनवून घ्यायचा. त्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आणि मग त्याच्यानंतर त्याच्या बारीक बारीक अशा वड्या कापून घ्यायच्यात आपल्याला. थंड होईपर्यंत एका साईडला रोल ठेवून घ्यायचेत, तोपर्यंत आपल्या उरलेल्या पिठाचे सगळे रोल आपण बनवून घेणार आहोत. म्हणजे एकीकडं हाही रोल थंड होईल आणि बाकीचे रोलही तयार होतील. वरून आपण डेकोरेशनसाठी याच्यावर कोकोनटची जी पावडर आहे ती भुरभुरून घ्यायची.
तर मी व्यवस्थित सगळीकडे लावून घेतली आणि रोल आता बाजूला ठेवला. याचप्रमाणे मी बाकीचे रोलही तयार करून घेतलेत आणि आता माझे सगळे रोल करून रेडी झालेले आहेत. यावर मी कोकोनट पावडर आणि मी आता पिस्त्याचे बारीक बारीक कट करून घेतलेत. तर हे डेकोरेशनसाठी आपण वापरू शकतो. तर हेही मी वरच्या साईडने असे लावून घेतले. पण शक्यतो तुम्ही ड्रायफ्रूट जितके बारीक कापता येईल तितके बारीक कापा किंवा हलकंसं एकदा मिक्सरला फिरून घ्या, कारण कटिंग करताना मग आपली वडी थोडीशी तुटण्याची शक्यता असते. कारण माझ्याकडून थोडंसं ड्रायफ्रूट जाड झालेत. तुम्ही थोडेसे ते हलके मिक्सरला फिरून घ्या किंवा कापताना ड्रायफ्रूट जास्त बारीक कापून घ्या. अशा पद्धतीने मी तुम्हाला ही वडी कापूनही दाखवली आहे आणि छान अशी आपली ही मिठाई तयार झालेली आहे. आता तुम्हाला मी ही कापलेली मिठाई दाखवली आहे. आतले ड्रायफ्रूट छान दिसत आहेत, कलरही खूप सुंदर वाटतोय. माझ्याकडे एक मिठाईचा बॉक्स होता, त्यामध्ये मी सगळी मिठाई भरून घेतली. मी आधी आडवी ठेवत होते, पण नंतर बसत नव्हती म्हणून मग परत मिठाई उभी केली आणि अशा पद्धतीने रोल वाईज मी मिठाई लावून घेतली आणि खूप सुंदर अशी माझी ही घरगुती मिठाई तयार झालेली आहे, rakshabandhan स्पेशल. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि असेच यापुढे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, हाईप करा. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.